panhala तालुक्यातील कोडोली इथल्या सोनाई ज्वेलर्समध्ये अठरा ते तीस नोव्हेंबर दरम्यान मंगळसूत्र गंठण महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवादरम्यान घडणावळीवर सात पूर्णांक नव्याण्णव टक्के इतका डिस्काउंट देण्यात येणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन वारणा महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. आजच्या पहिल्या दिवशी या मंगळसूत्र महोत्सवाला कोडोली परिसरातून ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिला. panhala तालुक्यातील कोडोलीमध्ये सोनाई ज्वेलर्स गेल्या पंधरा वर्षांपासून कार्यरत आहेत. या दालनातून नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने विक्री केले जातात. त्यामुळे सोनाई ज्वेलर्स वारणा पंचक्रोशीमध्ये ग्राहकांच्या पसंतीला उतरले. सोनाई ज्वेलर्सच्या वतीनं अठरा ते तीस नोव्हेंबर दरम्यान मंगळसूत्र गंठण महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवादरम्यान मंगळसूत्र तसंच गंठण यांचे विविध नमुने ग्राहकांना खरेदी करता येणार आहेत. सोनाई ज्वेलर्समध्ये ग्राहकांच्या पसंतीचे पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण दागिने उपलब्ध आहेत. यामध्ये कोल्हापुरी साज, बोरमाळ, मंगळसूत्र, गंठण, साऊथ इंडियन पॅटर्नमधले काही हार तसंच हिऱ्यांचे दागिने देखील उपलब्ध आहेत. आजपासून सुरू झालेल्या या मंगळसूत्र गंठण महोत्सवाचा शुभारंभ वारणा महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सौभाग्यवती कोरे यांनी सोनाई ज्वेलर्समधील विविध अलंकारांची माहिती घेतली. यावेळी शामराव पाटील शिक्षण संस्थेच्या रुपाली पाटील, राजश्री कळंत्रे, विद्या पाटील आणि शशिकला पाटील यांच्यासह ग्राहक वर्ग उपस्थित होता.